कौटुंबिक वादातून दोघा जणांवर गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली असून हा प्रकार शेटफळ पंढरपूर महामार्गावरील आष्टी शिवारात शनिवारी 13 रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास घडला. दरम्यान या प्रकरणी संशयांवरून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून या घटनेमुळे परिसरात घबराट पसरली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पटवर्धन कुरोली तालुका पंढरपूर येथील रहिवासी सिद्धेश्वर ब्रह्मदेव नाईक नवरे व त्याचा नातेवाईक आदित्य व्यवहारे हे दोघे मोटरसायकलवरून घराकडे निघाले होते. त्यावेळी तिघा अज्ञातांनी विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येऊन त्यांची मोटरसायकल अडवली व तिघांपैकी एकाने त्यांच्या जवळ असलेल्या बंदुकीवरून गोळीबार केला, मात्र तो फसला. दरम्यान आपल्यावर हल्ला होतोय असं समजल्यावर नाईक नवरे व व्यवहारे हे दोघे जीव वाचवण्यासाठी उसात पळून गेले, तर संशयित मोटरसायकलवरून पळून गेले. पळून गेलेले संशयित हे 25 ते 30 वयोगटातील होते. या घटनेची माहिती मिळताच मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत, पोलीस उपनिरीक्षक PP Palte यांनी तातडीने घटनास्थळी गाठले व पाहणी केली. त्याचवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळीवर दाखल झाले. घटनास्थळावरून पोलिसांनी 2 जिवंत काडतुसे जप्त केली. संशयितांच्या शोधात पोलीस पथक पाठवण्यात आले असून CCTV footage व काही धागेदोरे मिळतात का ते पोलिसांच्या तपासण्याचे काम सुरू असून या प्रकरणी सिद्धेश्वर ब्रह्मदेव नाईक नवरे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.